पोखरीकर दादा, गोविंद गाड्याचं पिल्लू हे, माझे गुरु गोविंद गाडे बरं का. एखादं एखादा वडील आपल्या मुलाला बोटाला धर धरून शिकवतो ना, तसं मला माझ्या गुरुने बोटाला धरून शिकवलेलं आहे. सारे ग म प ध प ध प म ग रे सा नि ध ग रे सा. वा वा, काय प्रशंसा करतात त्यांच्या चेहऱ्यावरची प्रशंसा, वा वा. दाद देऊ नका, अशी प्रशंसा करा. धन्यवाद.
हॅलो, अतिशय आमचे गुरुजी, आम्ही त्यांना गुरुजी म्हणतो. सर्वांचे बापाचे बाप आताच बोलून गेलेले आहेत. शिंदेशाही घराण्याचे बापाचे बाप आहेत आणि आमच्या सुद्धा आम्ही त्यांना गुरुजीच मानतोय. खरोखर पोखरीकर दादा आभार आहोत, तुमचे गाणं अगदी सुंदर झालं, पण मला थोडं वाईट वाटलं. त्याचं कारण त्याचं कारण सगळ्याला तुम्ही रडवलं. का रडवलं? भगवान बुद्धानं सांगितलेलं आहे. भगवान बुद्ध म्हणाले की मी मेलो तर कोणी डोळ्यातून अश्रू गाळायचं नाही, कोणी रडायचं नाही. आणि तुम्ही सांगितलं की दुःख, बाबा भगवान बुद्धाने सांगितलेलं आहे की हे सगळं दुःख आहे आपल्या जीवनामध्ये, सगळं दुःख आहे. कुठं आहे शांतता? काय नाही, हे दुःखच दुःख आहे. या दुःखाचा मार्ग निवारण करण्यासाठी भगवान बुद्धांनी आपल्याला सांगितलेलं आहे की या दुःखातून मुक्त व्हा. दादा गुरुजी असं जय भीम, जय भीम. क्षणभर हळहळती, बरोबर आहे. पाच मिनिटाचा फक्त डोळ्यातून अश्रू गाळले की झालं. ते भगवान बुद्धांना सांगितलं डोळ्यातून अश्रू गाळायचे नाही. असो, आता आपण जिथं जन्म आहे तिथं मरण आहेच की हो, ते मृत्यू अटळच आहे. त्याच्यासमोर कोण गेलेला आहे? अहो हे मोठे मोठे लोकांचे काचामध्ये राहणारे, बंगल्यामध्ये राहणारे, सतत गाडीत फिरणारे. अरे हे काय अंबानी, काय अंबानी कोण? ते अंबानी माणूस कोण एवढा मोठा पैसेवाला, शेवटी त्याला काय, त्याला कुठं जावं लागतं? साडेतीन मीटरच्या कपड्यामध्ये नाही का, ते पण साधा सुद्धा. एवढ्या काचाच्या बंगल्यातून अहो एवढे बरे लोक किती करोडो रुपये ठेवून गेले, कितीतरी लोकांचे पैसे जाग्यावर राहिले, धन दौलत जाग्यावर राहिली, सगळं जाग्यावर राहिलं. म्हणून माझे सोपान कोकाटे लिहितात, मगाशी कुठल्या तरी गायिकेनं गाणं गायलं, विसरू नको रे आईबापाला, फक्त म्हणायचं लय कवीनं लिहिले, लय कवीने लिहिले, पण ते नाव सांगायला त्यांना थोडं जरा कचर कचर केलं त्यांनी, शेवटी सांगितलं, पण त्यांना नाव कुठल्याही कवीचं नाव घ्यायचं असं. ते माझे सोपान कोकाटे बंधू आहेत बाई, आणि तेच काय म्हणतात, हा नाव घेणं गरजेचं आहे, आपण त्यांचे गाणे गातो. आता आमच्या गुरुजीचं गाणं किती गाजलेलं आहे, त्यांचा माझा कार्यक्रम किती गाजलेले आहेत असं. पण आता वेळ वेळेचं बंधन तुम्ही जसं घेतलं तसं मला नाही घ्यायचं, कारण सगळे घेतलं तर बाकीचे लोक तसेच राहतील. चलो एक मुकडा ऐकवते. आ आ येताना घेऊन आलास काय, अरे जाताना घेऊन जाशील का? गुरुजी येताना घेऊन आलास काय, जाताना कोणी जाशील काय? श्रीदेवी मेली, तिचं सकाळी पेपरला आलं, एवढ्या कोटीच्या गाड्या, एवढे बंगले, ते जे एवढे कोटी रुपये, बाबा बाबा, आणि ते शेवटी मरून गेली. म्हणून येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय, नको अभिमान करो, ए नको अभिमान करो भल्या माणसा.
नको अभिमान करू भल्या माणसा, नको अभिमान करू तू भल्या माणसा.
आहा, येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय, नको अभिमान करो भल्या माणसा.
नको अभिमान करू तू भल्या माणसा, नको अभिमान करू तू भल्या माणसा.
नको अभिमान करो भल्या माणसा. ऐका ऐका, हे गाणं मी पूर्ण गाणार नाही. धन्यवाद धन्यवाद. आमच्या ताई, काय नाव नाव काय त्यांचं, त्यांचं नाव नाही सांगत पण एवढं सांगणार, हा, रोहिणी यशवंते. कारण त्यांचं काय वामनदादा पट्ट शिष्य श्रावण दादा, वामन दादाचा पट्ट शिष्य आहे श्रावण दादा. आणि त्यांचा आणि त्यांचा कार्यक्रम नववा कार्यक्रम होता त्यांचा, नववे स्मृती, तिथं कार्यक्रम मी आणि शांताबाई गेलो. शांताबाई आणि मी गेलो, दोघींना एकाच चालीवर गाणी गायले. पण एक फरक होता की माझं नाव चंद्रभागा आणि त्यांचं नाव श्रावण. माझ्या नवऱ्याचं बी नाव श्रावण आणि त्यांचं बी नाव चंद्रभागा, पण नावात बदल झाला की ती यशवंती आणि आम्ही गायकवाड. गेल्याबरोबर दादांनी मला एवढाच फरक आहे की तुम्ही गायकवाड आहात, यांचं नाव श्रावण आहे, तुम्ही चंद्रभागा आहात, आपला जोडी जमलेली आहे. यांच्या कन्या यशवंतीबाईंनी रोहिणी दोनशे रुपये दिलेत, आभारी आहोत. त्या अगोदर माझ्या सुप्रसिद्ध गायिका, सुविख्यात असलेल्या गायिका सुहासिनी दत्ता शिंदे, दत्ता शिंदे मी गेल्या बारला माझी तब्येत खराब बिघडली होती दादा, खरंच माझा बी नंबर लागतो की का असं वाटत होतं, पण माझ्या खरंच गेल्या दोन दोन तारखेला एकदम तब्येत याच्यामध्ये होते, मी अतिदक्षतामध्ये टाकलं, पण मुलांनी माझी गडबड केली पटापट.
वाचून घेतलं मला आणि आता अजून तुमच्या समोर आहे. मला वाटतं नंबर लागतो की काय असं. हॅलो, आपण सर्वांनी गाणी, आपण आजचा हा कार्यक्रम असतोय, पण काय सांगतात माझे गोविंद गाडे, ताबडतोब दोनच मिनिटात माझ्याकडे हे गाणं आणून दिले. ते सांगतात काय, अरे दारी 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 नाद शिंदेशाहीच्या ज्ञान दालनातून शिंदेशाहीच्या या शिंदेशाहीच्या ज्ञान दालनातून शिंदेशाहीच्या ज्ञान दालनातून हिरा अनमोल चोरीस गेला.
अनमोल चोरीस गेला,
शिंदेशाहीच्या ज्ञान दालनातून शिंदेशाहीच्या ज्ञान दालनातून हिरा अनमोल चोरीस गेला. हिरा अनमोल
अनमोल चोरीस गेला, हिरा अनमोल चोरीस गेला.
शिंदेशाहीच्या शिंदेशाहीच्या ज्ञान दालनातून शिंदेशाहीच्या ज्ञान दालनातून हिरा अनमोल चोरीस गेला.
अनमोल चोरीस गेला,
हिरा अनमोल चोरीस गेला. अरे दुष्ट काळाने दुष्ट काळाने दुष्ट काळाने आघात केला, दुष्ट काळाने आघात केला. दिनकराचा इथे दिनकराचा इथे अस्त झाला, दिनकराचा इथे अस्त झाला.
दुष्ट काळाने, दुष्ट काळाने, दुष्ट काळाने आघात केला, दिनकराचा इथे अस्त झाला, दिनकराचा इथे अस्त झाला, दिनकराचा इथे अस्त झाला. हॅलो, आमचे जोडीदार, हा आमच्या आदरणीय भगिनी शिलाताई गांगुर्डे आहेत, पण त्या लय मोठ्या हुद्द्यावर आहेत, पदावर आहेत. त्यांनी मला बोलावून पाच हजार रुपये सगळ्या कलावंतांना दिले. ती माझी आठवण आहे, पुरस्कार आहे. आणि आताही मला पाचशे रुपये देऊन उपकृत केल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहोत. आणि वेळोवेळी खरोखर त्यांच्या पाठीमागे, आमच्या कलावंताच्या पाठीमागे त्यांचा हात असतो. आमचे नाना यांचा तर काय सांगूच नका हो, नुसता पाऊस पडायचा आमच्यावर, आंघोळच घालायच्या पावसाने, सत्य बात आहे. असं अरे होता होता अगं चला, होता आगळ्याच गाण्याचा ढंग, होता आगळाच गाण्याचा ढंग, बोला, होता आगळाच गाण्याचा ढंग, लोकगीत असो, लोकगीत असो तो अभंग, लोकगीत असो तो अभंग, लोकगीत असो
तो अभंग.
अरे होता आगळाच गाण्याचा ढंग, होता आगळाच गाण्याचा ढंग, लोकगीत असो, अरे लोकगीत असो तो अभंग,
लोकगीत असे तो अभंग,
लोकगीत असो तो अभंग, भीमगीतातून, भीमगीतातून डुलवीत होता, भीमगीतातून डुलवीत होता, रसिकांना तो जय भीमवाला, रसिकांना तो जय भीमवाला,
रसिकांना तो जय भीमवाला, रसिकांना तो जय भीमवाला.
शिंदेशाहीच्या ज्ञान दालनातून, शिंदेशाहीच्या ज्ञान दालनातून हिरा अनमोल चोरीस गेला.
अनमोल चोरीस गेला, हिरा अनमोल चोरीस गेला, हिरा अनमोल चोरीस गेला.
हा माझी शिष्य आहे. आज मी तिच्यासोबत लातूरून आले. रात्रभर गाडीमध्ये प्रवास आणि दिवसभर तिकडे आपल्या घरी जाऊन मुलांना भेटून भेटून आले, पण घाटकोपरला गेले नाही. त्याचप्रमाणे माझे चिरंजीव आज आमच्या गायनामध्ये, गायकामध्ये फक्त नंबर वन मध्ये अश्विन आहे. नंबर वन मध्ये वा वा अश्विन निर्भवने, माझे बंधू निर्भवने, त्यांचे चिरंजीव. आणि आमचे राजगुरू टीसी हे आमचे जोडीदार आहेत. त्यांचे माझे असे कार्यक्रम झाले, दिसायला असेच आहेत, ह्याच्यात काय बदल नाही. आणि आता वय होत चाललं तरी जशाच तसे आहेत. आमच्या जोडीदार खूप सामने झाले आणि त्यांनी सुद्धा मला दोनशे रुपये भेट दिली. आभारी आहोत, धन्यवाद. चलो शिंदेशाहीचा खरा, शिंदेशाहीचा शिंदेशाहीचा खरा, शिंदेशाहीचा खरा नाक होता, शिंदेशाहीचा खरा नाक होता. भीमरथाचा, भीमरथाचा जणू चाक होता, भीमरथाचा जणू चाक होता. शिंदेशाहीचा खरा नाक होता, शिंदेशाहीचा खरा नाक होता. भीमरथाचा जणू चाक होता, भीमरथाचा जणू चाक होता, भीमरथाचा जणू चाक होता. केली समाजाची सेवा जीवनभर, केली समाजाची सेवा जीवनभर, केली सेवा समाजा जीवनभर. गळी घालून मानाचा सेला, गळी घालून मानाचा सेला,
गळी घालून मानाचा सेला, गळी घालून मानाचा सेला, गळी घालून मानाचा सेला.
धन्यवाद. तबला ढोलक पट्टो माझा नातू आहे आणि ते प्रेम धांदे यांच्या संग तो नेहमीच असतो वाजवायला. आज दिवसभर आता सोबत आलेत मला न्यायला आनंद. माझा सुमेध सुधाकर गायकवाड दोनशे रुपये दिलेत. आजीचा कौतुक केले. शेवट आहे, शेवटी सांगतात माझे दादा गोविंद गाडे, महाराष्ट्रात गाजविलं नाव, महाराष्ट्रात गाजविलं नाव, याला ओळखतील, याला ओळखतील सारे रंगराव, याला ओळखतील सारे रंगराव, त्याला ओळख सांग संतराव, त्याला ओळखती सारे रंगराव. महाराष्ट्रात गाजविलं नाव, महाराष्ट्रात गाजविलं नाव, त्याला ओळखती, त्याला ओळखती सारे रंगराव, त्याला ओळखती सारे रंगराव, त्याला ओळखती सारे रंगराव. चंद्रकला चंद्रकला हे घडील अचानक, चंद्रकला हे घडील अचानक, श्रद्धांजलीचा वा हा हा श्रद्धांजलीचा वारसा वासा आला, श्रद्धांजलीचा वासा योग आला. शिंदेशाहीच्या ज्ञान दालनातून, शिंदेशाहीच्या ज्ञान दालनातून हिरा अनमोल चोरीस गेला.
हिरा अनमोल चोरीस गेला, हिरा अनमोल चोरीस गेला.
शिंदेशाहीच्या ज्ञान दालनातून, शिंदेशाहीच्या ज्ञान दालनातून हिरा अनमोल चोरीस गेला. दुष्ट काळाने, दुष्ट काळाने, दुष्ट काळाने आघात केला. दिनकराचा इथे अंत झाला, दिनकराचा इथे अंत झाला.
दिनकराचा इथे अंत झाला, दिनकराचा इथे अंत झाला, दिनकराचा इथे अंत झाला, इथे अंत झाला, राजा इथे अंत झाला, राजा इथे अंत झाला, राजा इथे अंत.
जय भीम, जय भीम, जय भीम.